नुकत्याच सिन्नर तालुक्याचा कायदा व सुव्यवस्थेची जबाबदारी पेलणाऱ्या तीनही पोलीस ठाण्याचे अधिकारी यांची बदली झाली असून त्यांच्या जागेवर नवनियुक्त झालेल्या सिन्नर पोलीस स्टेशन व एम I D C police ठाण्याच्या दोन्ही पोलीस निरीक्षकांची सिन्नर तालुका पत्रकार संघाच्या पदाधिकारी व सदस्यांनी भेट घेत त्यांचे स्वागत करत सिन्नरच्या विविध समस्यांवर चर्चा केली. जिल्हा पोलीस अधीक्षक शहाजी उमाप यांनी आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सोमवार दिनांक बावीस जानेवारीच्या रात्री उशिरा जिल्ह्यातील पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्यांचे आदेश जारी केले. त्यात सिन्नर तालुक्यातील Sinnar police station, Sinnar M I D C व वावी पोलीस ठाण्यातील अधिकाऱ्यांच्या बदल्या केल्या आहे. वर्षभरापूर्वी सिन्नर शहर पोलीस ठाण्यात पोलीस निरीक्षक म्हणून राजेंद्र कुटे, एम I D C police ठाण्यात शामराव निकम व वावी पोलीस ठाण्यात सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन लोखंडे यांनी पदभार स्वीकारला होता. या तीनही अधिकाऱ्यांची बदली झाली आहे. सिन्नर पोलीस ठाण्यातून पोलीस निरीक्षक राजेंद्र कुटे यांची जिल्हा दोष सिद्धी शाखा येथे बदली झाली असून त्यांच्या जागेवर अहमदनगरच्या कोतवाली पोलीस ठाण्यातून नाशिकला हजर झालेले चंद्रशेखर यादव यांना पदभार देण्यात आला. धडाकेबाज व कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून चंद्रशेखर यादव यांची अहमदनगर शहरात ख्याती होती. एम I D सीचे पोलीस निरीक्षक श्याम निकम यांच्याकडे जिल्हा महिला सुरक्षा शाखा सोपवण्यात आली असून ओझर विमानतळ सुरक्षा कक्षाचे पोलीस निरीक्षक यशवंत बाविस्कर यांना त्यांच्या जागी नेमण्यात आले आहे. तर वावी पोलीस ठाण्यातील सहाय्यक निरीक्षक चेतन लोखंडे यांची हर्सुल येथे बदली करण्यात आली असून त्यांच्या जागेवर घोटी येथून संदेश पवार यांना नियुक्त करण्यात आले आहे. संदेश पवार यांनी या अगोदर एम I D C police ठाण्यात जबाबदारी सांभाळली होती. त्यामुळे या तिन्ही अधिकाऱ्यांचे सिन्नर शहर व तालुका वासियांकडून जोरदार स्वागत होत आहे. सिन्नर शहरातील व्यापारी, पत्रकार, सामाजिक संघटना, राजकीय, शैक्षणिक आदी क्षेत्रातील मान्यवरांनी या अधिकाऱ्यांची भेट घेत ओळख करून घेत त्यांच्या अडीअडचणीही अधिकारी ऐकून घेत आहे. गुरुवार दिनांक सव्वीस जानेवारी रोजी सिन्नर तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष संदीप भोर यांच्या नेतृत्वाखाली सिन्नर शहरातील वृत्तपत्र व टीव्ही न्यूज चॅनलच्या प्रतिनिधींनी भेट घेत त्यांचे स्वागत केले. एस एन न्यूजसाठी गणेश शिंदे.